मंगरूळपीर तालुक्यात अतिवृष्टी पावसाने शेतकऱ्यांचे नुकसान, नुकसान भरपाईची मागणी. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तालुक्यातील अतिवृष्टी पावसाने नदीला पूर आल्याने नदीकाठावरील सर्व शेतकरी बांधवांची शेती खरडून गेली असल्याने त्यातील सोयाबीन, मका, कापूस, तूर, हळद या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामध्ये शासनाने त्यांचे त्वरित पंचनामे करून झालेल्या नुकसान भरपाईची रक्कम त्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करावी, अन्यथा शेतकरी बांधवांच्या वतीने मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शेतकरी बांधवांच्या वतीने देण्यात आला आहे. प्रतिनिधी अनंता घुगे.